नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन यांनी पत्र दिले आहेत जिल्हा परिषद गडचिरोली येथे. या पत्रामध्ये विषय काय दिले आणि प्रमुख प्रश्न कोणकोणते आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. हा पत्र दिनांक अठरा अकरा दोन हज दोन हजार चोवीसला देण्यात आलं होतं. आपल्याला प्रमुख प्रश्न कोणकोणते आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा, विषय काय दिले, अंगणवाडी महिलांच्या प्रश्नाला घेऊन दोन डिसेंबरला आयोजित धरणा कार्यक्रमाची पूर्वसूचना या पत्रामध्ये देण्यात आले. महोदय, अंगणवाडी महिलांच्या जलद प्रश्नाला घेऊन दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला ठिका ठिकाण दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत जिल्हा परिषद गडचिरोली येथे धरणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी निवेदन स्वीकारण्याकरिता आपण आपले कार्यालयात उपस्थित राहावे अशी आम्ही संघटनेच्या वतीने विनंती करतो. आता प्रमुख प्रश्न कोणकोणते असेल त्या ठिकाणी, तर बघा, पहिला मुद्दा आहे सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत अंगणवाडीची वेळ वाढवण्यात आली आहे, ती रद्द करून पूर्वीप्रमाणे दहा ते तीन वाजेपर्यंत करण्यात यावी. दुसरा मुद्दा आहे अंगणवाडी महिलांच्या मानधनात पाच हजार रुपये तर मदतनीस मानधनात तीन हजार रुपये वाढ घोषित करण्यात आली होती, परंतु नोव्हेंबर महिन्याचे मानधन त्यांना जुन्याच दराने घे देण्यात आले. तेव्हा सुधारित मानधन वाढीव दराने देण्यात यावे, तसेच दरम्यानचे काळातील थकबाकी तात्काळ देण्यात यावी. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे अंगणवाडी महिलांना दोन हजार रुपये तर मदतनीस मदतनीस यांना एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात घोषित करण्यात आले. मोबाईलवर काम करण्याकरिता हा प्रोत्साहन भत्ता दिला असला तरी बहुतांश अंगणवाडी महिलांचे मोबाईल नादुरुस्त आहे, नेटवर्क राहत नाहीत, तेव्हा प्रोत्साहन भत्ता म्हणजे शुद्ध शुद्ध फसवणूक आहे. अंगणवाडी महिलांना सरसकट पाच हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा ही संघटनेची मागणी आहे. चौथा मुद्दा आहे दिवाळी भेट दोन हजार रुपये घोषित करण्यात आली होती, परंतु दिवाळी लोटूनही दिवाळी भेट अंगणवाडी महिलांना मिळाली नाही, ती तात्काळ देण्यात यावी. पाचवा मुद्दा आहे अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटी देण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले, परंतु त्यांची अंमलबजावणी अजूनपर्यंत झाली नाही. सहावा मुद्दा आहे, अंगणवाड्यांना ताजा गरम आहार पुरवण्या पुरव पुरवणाऱ्या बचत गटांना गेल्या आठ दहा महिन्यापासून मेहनताना मिळाली नाही. सातवा मुद्दा आहे, वाढत्या महागाईनुसार आहार पुरवठा करणाऱ्या बचत गट महिलांना प्रति लाभार्थी सोळा रुपये देण्यात यावे. आठवा मुद्दा आहे, सेविका तसेच मदतीस रिक्त जागा शहरी तथा आणि ग्रामीण प्रकल्पात तात्काळ भरण्यात याव्या. नववा मुद्दा आहे, गेल्या दोन वर्षापासून अंगणवाडी महिलांना मोबाईल प्रोत्साहन भत्ता देण्यात आला नाही, तो तात्काळ देण्यात यावे. बघा ताईनो, हे सर्व मुद्दे या ठिकाणी प्रमुख प्रश्न आहेत. तर या ठिकाणी हे सर्व त्यांच्यासमोर हे प्रश्न प्रमुख प्रश्न मांडले जाणार आहेत. दोन डिसेंबर आयोजित धरणा कार्यक्रमाची पूर्वसूचना हे पत्र आहे. हा व्हिडिओ शेअर करा ताईनो, प्रत्येकांना माहीत पाहिजे की हे बघा, महाराष्ट्र कर्मचारी संघटना अंगणवाडी यांनी अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन यांनी हे पत्र जिल्हा परिषद गडचिरोली येथे देण्यात आले आणि अंगणवाडी महिला प्रश्न घेऊन दोन डिसेंबरला आयोजित धरणा कार्यक्रमाची पूर्वसूचना दिले. आता पूर्वसूचना दिल्यानंतर कोणकोणते प्रश्न त्या ठिकाणी मांडणी करणार करणार आहेत आणि जसं पेमेंटचं जी आर लागू एक ऑक्टोंबरला झाला होता, परंतु अजूनपर्यंत पूर्वीप्रमाणेच मानधन मिळालं होतं, त्याचेही मुद्दे आहेत भरपूर. याच्यात एकूण नऊ मुद्दे आहेत, हे नऊ मुद्दे त्या ठिकाणी मांडणी करणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.